रत्नागिरी- सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. या लोकसभा मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटासह भाजपने देखील दावा केला आहे. दोन्ही पक्षांकडून शहकाटशहाचे राजकारण सुरू झाले आहे. या मतदारसंघात गुलाल आमचाच उधळला जाणार अशा घोषणा नेत्यांकडून होत आहेत.
आताच आणि तुमचे आदेश मानण्यासाठीच आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. पण तरी काकाला जाताना भांडं कशाबद्दल लपवायचं? साहेब, गुलाल आपलाच उडाला पाहिजे, फटाके आपलेच वाजले पाहिजे, बेंजो आपलाच असला पाहिजे आणि मिरवणूक आपलीच असली पाहिजे. साहेब, जबाबदारी तुमची आहे. सांगायचं काम केलेलं आहे.
उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असताना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी नवीन ट्विस्ट निर्माण केला आहे. या मतदारसंघावर दावा करीत असताना आता एनडीएचा उमेदवार या मतदारसंघात निवडून येईल असे सांगून एनडीएचे चिन्ह कोणते आहे हे सांगण्यास मात्र त्यांनी नकार दिला आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे पुन्हा एकदा नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे.
रत्नागिरी- सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा अद्यापही कायम आहे. या मतदारसंघावर भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट या दोन्ही पक्षाकडून दावा केला जातोय. दोन्ही पक्षाकडून जोरदार शक्तीप्रदर्शन सुरू आहे. 2 दिवसापूर्वीच शिवसेनेचा एक मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये गुलाल आपलाच उधळला जाणार अशी घोषणा करण्यात आली. आज आपल्यासोबत आहेत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकी या मतदारसंघाचा उमेदवार कोण असेल आणि पुढची दिशा भाजपची काय असेल.
रत्नागिरी- सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये उमेदवार हा NDAचाच असेल आणि खासदारसुद्धा NDAचाच असेल. हा मतदारसंघ पारंपरिकदृष्ट्या आपल्याला माहीत आहे उजव्या विचाराचा राहिला आहे, त्यामुळे NDAच्या विचाराचाच हा इथला खासदार होईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये NDAचाच खासदाराच्या गुलाल उधळला जाईल यात काहीच शंका नाही आणि आम्हाला खात्री आहे की NDAचा जो उमेदवार असेल तो प्रचंड आणि विक्रमी मताने जिंकून येईल.
साहेब, नेमकं चिन्ह कोणतं या मतदारसंघात नेमकं चिन्ह हे कोणतं असेल? कमळ असेल, शिवसेना, धनुष्यबाण असेल?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आहे. महायुतीमध्ये NDAमध्ये जे जे घटक पक्ष आहेत ज्या घटक पक्षाचा असणारा उमेदवार असतो त्या घटक पक्षाचं चिन्ह असतं, त्यामुळे NDAचा उमेदवार असेल, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी उमेदवार असेल, जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे सर्व महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदार हे खंबीरपणे उभे राहतील, यात काही शंका नाही. धन्यवाद.
या मतदारसंघात जो कोणी उमेदवार दिला जाईल त्या उमेदवाराच्या मागे NDA खंबीरपणे उभे राहील असं प्रतिपादन बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. कॅमेरामन दीपक मोहितेसह Prashant Pawar, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.